नमस्कार. आज आपण आयुर्वेदातल्या एका खूप इंटरेस्टिंग कन्सेप्टबद्दल बोलणार आहोत, वातदोष. आपलं शरीर आणि मन यांना अजून जवळून ओळखायचं असेल ना, तर ही गोष्ट समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. चला सुरू करूया. कधीतरी असं होतं का की आपलं मन एका ठिकाणी थांबतच नाही? एकदम अस्वस्थ, अस्थिर, डोक्यात विचारांचं नुसतं काहूर माजलेलं असतं. असं का होतं? बरं, या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते आयुर्वेदाच्या एका मूलभूत सिद्धांतामध्ये दडलेलं आहे आणि तो सिद्धांत म्हणजे वातदोष. तर मग हा वातदोष म्हणजे नक्की काय आहे? चला जरा खोलात जाऊन समजून घेऊया. आयुर्वेदानुसार आपलं शरीर आणि मन हे तीन मुख्य ऊर्जा किंवा दोषांनी बनलेलं आहे आणि त्यातलाच एक म्हणजे हा वात. वातदोष हा वायू आणि आकाश या दोन तत्वांपासून बनलेला आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आपल्या शरीरातली मूव्हमेंट एनर्जी आहे, म्हणजे गतीची ऊर्जा. विचार करा, जसा वारा असतो ना, तोच वारा जो गोष्टी एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेतो, तसंच काम वातदोष आपल्या शरीरात करतो. शरीरातल्या सगळ्या, अगदी सगळ्या हालचालींवर त्याचं नियंत्रण असतं. आता बघा, मंद वाऱ्याची झुळूक किती छान वाटते नाही का? तसाच संतुलित वात चांगला असतो. पण तोच वारा जर वादळ बनला तर मग मात्र सगळं असंतुलित होऊन जातं. आणि जेव्हा हा वात बॅलन्समध्ये असतो तेव्हा काय होतं? तेव्हा आपला श्वास, रक्ताभिसरण इतकंच काय, आपल्या विचारांची गतीसुद्धा एकदम नियंत्रणात असते. शरीर एकदम हेल्दी राहतं आणि मन एकदम शांत, स्थिर. सगळं कसं अगदी छान सुरळीत चाललेलं असतं. पण प्रॉब्लेम तेव्हा सुरू होतो जेव्हा हाच वात बिघडतो, म्हणजे असंतुलित होतो. मग त्याचे जे नैसर्गिक गुणधर्म आहेत ना, म्हणजे कोरडेपणा, थंडी, चंचलता, हे सगळे वाढायला लागतात. आणि मग काय, शरीरात आणि मनात वेगवेगळ्या समस्या डोकंवर काढू लागतात. शारीरिक स्तरावर तर हे बदल लगेच जाणवतात, जसं की त्वचा आणि केस एकदम कोरडे पडतात, हातपाय सतत थंडगार राहतात, पचनक्रिया कधी चांगली कधी खराब, काही ताळमेळच नसतो. आणि हो, सांध्यांमधून कटकट असा आवाज येणं किंवा दुखणं, हे सगळं काय आहे? हे शरीरात वाढलेल्या वाताच्या गतीचे आणि कोरडेपणाचेच संकेत आहेत. आता येऊया मनाकडे. इथे वाताची चंचलता थेट विचारांमध्ये दिसायला लागते. मन एका जागी स्थिर राहतच नाही. यामुळे उगाचच चिंता, काळजी, अस्वस्थता वाढते. कुठल्याच गोष्टीवर लक्ष लागत नाही आणि डोक्यात इतके विचार सुरू असतात की साधा छोटा निर्णय घेणंसुद्धा अवघड होऊन बसतं. पण घाबरण्याचं काही कारण नाही. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की या असंतुलित वाताला आपण नियंत्रणात आणू शकतो. आणि याची सुरुवात होते आपल्या स्वयंपाकघरातून, आपल्या आहारातून.
चला तर मग पाहूया काय खायचं आणि काय टाळायचं. इथे एक सोपा नियम लक्षात ठेवायचा. वाताचे गुण काय आहेत? कोरडा आणि थंड. मग त्याला बॅलन्स करायला काय लागेल त्याच्या विरुद्ध? म्हणजे उबदार, तेलकट किंवा तुपकट आणि ताजं शिजवलेलं अन्न. गरम सूप, खिचडी, भाज्यांना तुपाची फोडणी हे सगळं उत्तम. आणि मग टाळायचं काय तर थंड, कोरडे आणि कच्चे पदार्थ. म्हणजे आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स, कच्चं सॅलड हे वाताला आणखी वाढवतात, म्हणून यांना जरा लांबच ठेवायचं.
आयुर्वेदानुसार काही विशिष्ट चवी वाताला शांत करण्यासाठी मदत करतात. त्या आहेत गोड, आंबट आणि खारट. या चवी शरीराला ग्राउंड करतात, म्हणजे स्थिरता देतात, पोषण देतात, ज्यामुळे वाताचा जो हलकेपणा, जी चंचलता आहे ती कमी होते. म्हणूनच आहारात खजूर, गोळ, लिंबू, ताक आणि नैसर्गिक मीठ यांचा वापर करणं फायद्याचं ठरतं.
आणि हो, आपले मसाले. जेवण बनवताना काही खास उबदार मसाले नक्की वापरा, जसं की आलं, दालचिनी, जिरं आणि वेलदोडा. हे मसाले काय करतात, एकतर ते पचनक्रिया सुधारतात आणि दुसरं म्हणजे शरीरात एक प्रकारची उबदारपणा निर्माण करतात. वाताच्या थंड्या स्वभावाला बॅलन्स करण्यासाठी हे एकदम परफेक्ट आहेत. ओके, तर आहाराबद्दल तर आपण बोललो, पण फक्त खाण्यापिण्यात बदल करून चालणार नाही. आपली रोजची दिनचर्या, आपली जीवनशैली ही सुद्धा वातसंतुलनासाठी तितकीच किंबहुना जास्तच महत्वाची आहे. चला बघूया की आपल्या रोजच्या आयुष्यात असे कोणते सोपे बदल करता येतील.
वाताला शांत करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुटीन, एक ठरलेली दिनचर्या. याची सुरुवात होते अभ्यंगपासून, म्हणजे रोज कोमट तिळाच्या तेलाने स्वतःची मालिश करणं. यानंतर येतं नियमित पळा, म्हणजे उठण्याच्या, जेवण्याच्या आणि झोपण्याच्या वेळा ठरलेल्या असाव्यात. सोबतच योगा किंवा चालण्यासारखा हलका व्यायाम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांत आणि पुरेशी झोप. हे चारही घटक एकत्र आले की शरीराला आणि मनाला एक कमालीची स्थिरता मिळते.
याशिवाय अजून काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या खूप मदत करतात. वाताला मुळात काय आवडत नाही? थंडी आणि गडबड. मग काय करायचं? उबदार कपडे घालायचे, गरम पाण्याने अंघोळ करायची, ध्यान आणि प्राणायाम करून मनाला शांत करायचं. आपलं घर किंवा ऑफिस जिथे आपण जास्त वेळ असतो ती जागासुद्धा उबदार आणि आरामदायक ठेवायची. या खरंच खूप छोट्या गोष्टी आहेत, पण त्यांचा परिणाम खूप मोठा असतो. बरं, आहार झाला, जीवनशैली झाली. यासोबतच आयुर्वेदात काही अशा जबरदस्त औषधी वनस्पती आहेत ज्या वात दोषाला बॅलन्स करण्यासाठी एक नैसर्गिक आधार म्हणून काम करतात. इथे काही महत्त्वाच्या वनस्पतींची यादी आहे. अश्वगंधा, शतावरी, सुंठ.
आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट बघा. अश्वगंधा आणि ब्राह्मीसारख्या वनस्पती थेट आपल्या मनावर काम करतात, ताणतणाव कमी करतात, तर सुंठ आणि त्रिफळा पचनसंस्थेला सुधारतात. म्हणजे बघा, वात संतुलन म्हणजे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक स्तरावरही काम करणं किती गरजेचं आहे, हेच यातून दिसून येतं.
हे वाक्य खरंच खूप महत्वाचं आहे. संतुलन ही शोधण्याची गोष्ट नाही, तर ती रोजच्या सरावातून निर्माण करण्याची गोष्ट आहे. वाता बॅलन्स करणं हे काही एका दिवसाचं काम नाहीये. ते रोजच्या आपल्या छोट्या छोट्या सवयींमधून, आपण जे रोज निवडतो त्यातून तयार होत असतं. आणि हे सातत्यच आपल्याला एका खऱ्या अर्थाने निरोगी आयुष्याकडे घेऊन जातं.
तर आजचा हा आढावा संपवताना स्वतःला एक प्रश्न विचारूया. आपल्या आयुष्यात संतुलन आणण्यासाठी आज अशी कोणती एक छोटीशी गोष्ट करता येईल? अगदी एक कप गरम हर्बल चहा पिण्यापासून ते फक्त 5 मिनिटं शांत बसण्यापर्यंत. काहीही चालेल, कारण सुरुवात ही नेहमीच एका छोट्या पावलाने होते.